सोन्या याचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे पुण्याला. कशासाठी चाललो आहे तुम्हाला समजेल, त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला लागेल. जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंग्या पण आले खूप दिवसानंतर. काय आता मंग्या कामाला लागले ना, काय मंग्या, दोन पैसे यायला पाहिजे ना.
काय करणार त्याला? पैसा आला तर खाणार माणूस, पैसा आला नाही खाणार.
<laughs> मजा करायची का फुल ना?
फुल मजा, एन्जॉय.
तर चला काही जाऊ, पूर्ण ब्लॉग बघा. घे बायला घे. हॅलो, येतल येतल येतल. काय माहित, दात बघू, <laughs> दात बघू ना. चला गाईज, आता मी निघलेलो आहे. रश्मीला सांगा तुम्हाला कुठं जायचे?
आम्ही आज चाललोय बैल पोळाला, पिंपरी चिंचवडला.
कुठे? ओके,
बैलाला घेऊन चाललोय आणि त्यासाठी आमची सगळी धावपळ चालू आहे.
मग काय तिकडे नियोजन कसं काय?
नियोजन एक नंबर आहे. मला सांगण्यात आल्याबरोबर एक नंबर नियोजन आहे आणि एक नंबर.
रॅली वगैरे का?
तुम्ही बघाल तर म्हणजे धुडकूस बघितलाच नसेल असा धुडकूस केला पाहिजे.
चला गाईज जाऊया आता. गाडी मला चालवायची आता ना. आता बघू कसा बैलाला तर नेले पुढे टेम्पो मध्ये ना. आपण तिकडे पोहोचल्यावरती कसं काय नियोजन आहे मग तुम्ही बघा. तर चला मित्रांनो. त्या भाईची हवाय वाटतंय रश्मिता
फॉर्म मध्ये
द्यायला. ओरिजिनल गाडा मला वाटतं आता,
देख ना काय झाली खुशी आहे बघ.
गाडा मला वाटतं ओरिजिनल.
पोरं रडते, डोळे पुसले बघा, त्या डोळे पुस.
<laughs>
पाय बघ, पाय बघ, पाय बघ, पाय बघ.
चला गाईज, पुण्यामध्ये दाखल झालेलो आहे आम्ही अशा प्रकारे. आता बैलाला घेऊन चाललेलो आहे. तर चला.
पुढे घे ना, पुढे थोडं पुढे
तर काही आता बैल ठेवले गोट्यामध्ये, आता त्याला सजवणार आहे. कसं वाटतं मग तुला पुण्यामध्ये येऊन?
खूप मजा वाटते.
काही सुंदर वातावरण आहे मस्त इकडे, जाम बरं वाटतंय. पण किरकिर नाही, आवाज नाही, काय मागे मजा येते का?
एकदम गावा साईडला आहे असं वाटलं. मजा येते, आपला कल्याणच सोडायला लागेल तिथे.
चला काय आम्ही जरा इथं दुकान शोधतो काय ते खाऊ खाऊ. तर चला बस.
रस्ता ना.
तू मेन आहे ना, अध्यक्ष आहे ना तू आज.
अध्यक्ष.
कसं वाटतं, बरं वाटतंय का?
खरं वाटतं एकदम.
तुझंच घर वाटतं रे मला तर. हा लिंबाबे आपला जेवायला बसलेली आहे मंडळी. तर चला मित्रांनो, आता बैलाला सजवलं आहे आता. तर आता आम्ही इकडून जाणार आहे 5 किलोमीटर लांब, तिथून बैलाची मस्त रॅली वगैरे काढणार आहे. अजून 4-5 बैल असणार आहे ना, डीजे वगैरे मस्त गावातून रॅली निघणार मोठी. ते बघा आता बैलाला टेम्पो आतमध्ये भरायला घेतले आता. तर चला मित्रांनो तिकडे जाऊ ना, पूर्ण ब्लॉग बघा, ज्या मजा ब्लॉग बघायला आजचा. तर चला.
ए अक्षय, इकडं बघ.
हिंद केसरी मी नाव कमवलेला महाराष्ट्राचा सदा बुलंद आवाज आणि बिनजोडचा बादशाह याला म्हणतात खोंडपाड्याचा सोन्या.
मॅडम.
आणि पैलवान वैभव बाप्पू हरवळे याच्या मैत्रीतून आपली हस्ती घेऊन येत आहे विठ्ठल ग्रुप bailgada संघटना पिंपरी ग्रुपच्या वतीनं संस्थापक आणि
Akshay.
मग या काय आहे, शर्यत आहे का?
सोन्या याचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मालक माननीय जयजी पाटील साहेब तसेच आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बघा इथं आम्ही आलेलो आहे एकविरेला.
काय खुशी झाली तुला काय सांगू रे आख्या.
डायरेक्ट पुण्यावरून डायरेक्ट रात्री एकविरेला आलो आम्ही आता.
काय खुशी
सांगेल काय कसं वाटतंय?
ए दादा पुढे
<laughs>
इथे येण्याचा योग होता, पण तो योगायोगच जुळत
योग होता ते.
चला काय आपले टेम्पो येणार आहे आता ना, आपण खालीच पाया पडू का एकविरेच्या.
योगच तुला
आपल्या बैलाला एकदा पाया पडू ना, मग आपण काही घरी जाऊ. रात्री वाजलात आम्हाला 1 वाजला ते.
एक वाजलाय.
चला आता आपला याला बैलाला आणू ना, मग इथं दर्शन घेऊ. चला काय सोन्याला आता उतरवायला घेतले.
फायनली त्यांना उतरायला घेतलेलं आहे. ते एकविरेला पोचलेले आहेत.
चला येऊ द्या,
लय वर्षाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे माझं.
येऊ द्या,
ये.
आरामात हा, आरामात घे.
हळू हळू.
आई शाबाश. चला हा घे. त्या काढला का?
इकडे.
आहे का त्याकडे? जा संख्या बांध.
दे ना, फेक ना.
घे का? चल घेते, येऊ दे.
घे हे घे हे घे. हे दातात राहिलं 100 रुपये टाक त्याच्यात.
हो टाट घे. चल येऊ दे. या नाही परत.
पहिल्या पायरीवर फक्त पाय दे.
ते सगळे फोटोच काढ.
एक पायरी चढ. चढू दे इथून.
चला एकविरे माते की
जय. चल बाबे, चल वरती. हा, शाबाश. पाच पायऱ्या चढशील बेटा तू.
आता आम्ही एक पायरी चढलो.
काय खुशी आहे ना माझी, काय सांगू आता. एक पायरी चढले त्याच्यावर.
चला येऊ द्या.
फोन केला. चला.
एकविरे माते की. चला काय आता आम्ही चाललो घरी. आता 1:30 वाजला ते आता.
पुण्यातून आम्ही पटाके आणले.
अरे पुण्यातून डायरेक्ट एकविरा मातेचा दर्शन. येऊ दे आरामात येऊ दे.
ते सांगतात ते सांगतात पुणे तिथं काय होणे बोलतो.
<laughs> इथं पाऊस आहे. पुण्याला काही सेकंड पार्ट करूया आता ब्लॉगचा सेकंड पार्ट करूया. एकविरेचा वेगळा ब्लॉग ठेवू. येऊ द्या हॅलो हॅलो.
अरे इथून जायचं काय तिथं आता?
संख्या आहे दादा सुमित.
नाही, तो बोलतो नाही आता काय बोलशील त्याला.
काय विषय? हा चल ये, चला ते, चला ते, चल ये आता.
हे आमचं
मी इकडे, मग इकडे इकडे इकडे
हा ना काय बाई जरा घाबरले जरा, कारण ती उतरण जाम मोठी आहे ना.
ये, इकडे नाही ये. ये अभी ये.
ये रे बेटा, चलो चलो चल घरी जायचे. येऊ दे आरामात, चला येऊ दे. चल भीती भीती नाही, आरामात येऊ दे. आला आला आलो, चला
शाबास. चल सोडू, चला चला.
काही चला रे नीट.
शाबास. ए, इथून फोटो काढ मग त्याचा. इथून समोरून काढ, समोरून काढ जा. इथून फोटो काढ बाई, इथं उभं राहा. जा आतमध्ये.
चला गाईस आता जस्ट आम्ही पोचले सोनारपाड्याला. तुम्हाला रात्री टायमिंग दाखवू आम्ही. दिसतं का नाही मला माहीत नाही, पण बघा 4:30 वाजलं ते ना. आता जस्ट गोट्यालो ना, माझी गाडी चालून चालून हालत खराब झाली काही. पण वाटलं की हे झोपले मस्त गाडीत ना, मी एकटा जागा राहिलो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून विसरू नका. Bye bye.